या ठिकाणी मनापासून आपण या ठिकाणी या स्टेजवरती यायचं आहे. सुटला पाच सुटला आणि पाच मध्ये एकटाच पळतोय. बऱ्याच दिवस थांबला. मालकाचं या ठिकाणी कष्ट फार आलं आणि ज्या बैलाला या बैलगाडी क्षेत्रामध्ये बिल्डर म्हणून संबोधलं जातं असा या ठिकाणी पाचचा निकाल. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न कुमारी दिशा पाटील सप्त हिंद केसरी संभाबा काले हिंद केसरी ग्रुप काले या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. सदाशिव कदम मास्तर रेठरे यांचा या ठिकाणी महिब्या पाहिला आणि त्यांच्या जोडला वादळ पाहिला. सुंदर अशी गाडी पडली. अच्युत ड्रायव्हरनं गाडी या ठिकाणी सीमेला पात्र. महिब्या आणि वादळची गाडी.
आज संध्याकाळी साडेपाच वाजता सह्याद्री फॅमिली रेस्टॉरंट मायणी याचं उद्घाटन आहे.